अमरावती जिल्हा वकील संघाची निवडणूक अधिकारी व जमूनच्या शिस्तबद्ध नियोजन अंतर्गत पार पडली नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट विश्वास काळे यांच्या समावेश सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी व सदस्यांचा यथोचित सत्कार करत त्यांना अमरावती जिल्हा वकील संघाच्या सदस्यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पडण्यासाठी सर्वांच्या लाभलेल्या अमूल्य सहकार्याबद्दल ॲडव्होकेट उज्ज्वल सोनोने यांनी कृतज्ञता व्यक्त केली एकतीस मार्च रविवारी अमरावती जिल्हा वकील संघ दोन हजार चोवीस पंचवीस कार्यकारिणीकरिता निवडणूक प्रक्रिया कार्यक्रम अंतर्गत मतदान व मतमोजणी प्रक्रिया मुख्य निवडणूक अधिकारी ॲडव्होकेट उज्ज्वल सोनोने व त्यांच्या निवडणूक अधिकारी व सहाय्यक निवडणूक अधिकारी व चमूनच्या शिस्तबद्ध अंतर्गत पार पडली या निवडणुकीत उपाध्यक्षपदासाठी ऍडव्होकेट नितीन राऊत तर लायब्ररी सेक्रेटरी पदासाठी ऍडव्होकेट मोहम्मद वसीम शेख यांची अविरोध निवड झाली होती या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी झालेल्या तिरंगी लढतीत ऍडव्होकेट अतुल चुटके व ऍडव्होकेट नंदकिशोर कलंद्री या उमेदवारांचा पराभव करून एकूण पाचशे अठ्ठावन्न मते प्राप्त करीत ऍडव्होकेट विश्वास काळ यांनी विजय संपादन केला यासोबतच सचिव पदासाठी झालेल्या त्रिकोणी लढतीत ऍडव्होकेट रमेश माळी व ॲडव्होकेट मोहन मोरे या उमेदवारांना पराजित करून एकूण चारशे एकाहत्तर मते प्राप्त करीत ऍडव्होकेट चंद्रसेन उर्फ चंदू गुडसुंदरे हे विजयाचे मानकरी ठरलेत तसेच कार्यकारिणी सदस्य म्हणून ऍडव्होकेट सोनाली महात्मे सातशे ब्याण्णव ऍडव्होकेट शाहू चिखले सातशे सात ऍडव्होकेट सारिका भोंगाडे सहाशे पंच्याऐंशी ॲडव्होकेट विक्रम सरवटकर सहाशे एक्कावन्न ॲडव्होकेट सूरज जामठे सहाशे अकरा ॲडव्होकेट गजानन गायकवाड पाचशे सत्त्याण्णव ॲडव्होकेट मांगल्य निर्मळ पाचशे चौऱ्याऐंशी मते प्राप्त करीत यांनी विजयाचे शिखर गाठलेत सोमवारी एक एप्रिल रोजी या सर्व विजयी उमेदवारांना मुख्य निवडणूक अधिकारी ऍडव्होकेट उज्ज्वल सोनोने यांच्या हस्ते विजयाचे प्रमाणपत्र देण्यात आले यावेळी नवनिर्वाचित अध्यक्ष ॲडव्होकेट विश्वास काळे यांच्यासमवेत सर्व नवनिर्वाचित पदाधिकारी व सदस्यांचा यथोचित सत्कार करत त्यांना अमरावती जिल्हा वकील संघाच्या सदस्यांच्या वतीने शुभेच्छा देण्यात नमस्कार मी विश्वास काळे अमरावती जिल्हा वकील संघामध्ये वकील संघाचा नवनियुक्त अध्यक्ष ज्या वकील संघाच्या सदस्यांनी सर्व सदस्यांनी माझ्यावर अपार प्रेम करून मला निवडून दिलं व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्यांनी सहकार्य केलं त्या सर्वांचे मी या प्रसंगी आभार मानतो त्याचप्रमाणे पुढील कार्य वाटचालीमध्ये किंवा कार्यकाळामध्ये जे ज्युनियर्स वकील आमच्या प्रिमायसेसमध्ये येतात त्यांच्यासाठी जे एम एफ सी ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट फर्स्ट क्लासच्या एक्झाम एम पी एस सीद्वारे कंडक्ट केल्या जातात त्याचप्रमाणे फॅमिली कोर्ट्सच्या एक्झाम फॅमिली जजच्या एक्झाम्स कंडक्ट केल्या जातात तसेच रेग्युलर ए पी, पी पी ए पी पीच्या एक्झाम्स एम पी एस सीद्वारे कंडक्ट केल्या जातात या सर्व ज्युनियर्स वकिलांच्या दृष्टिकोनातून कोर्टामध्ये किंवा न्या आमच्या वकील संघाद्वारे नवनवीन ट्रेनिंगच्या दृष्टिकोनातून किंवा शिक शिकवणीच्या दृ ट्रेनिंगच्या दृष्टिकोनातून क्लासेस ऑर्गनाईज आम्ही करू त्याकरिता अनेक फॅकल्टी ज्या असतील फॅकल्टीजला आम्ही इन्व्हाइट करू आणि मागच्या कार्यकारणी ज्याप्रमाणे कार्य केलेलं त्याच्यापेक्षा आम्ही जास्त पद्धतीने उत्कृष्ट उत्कृष्ट कार्य करण्याचा आम्ही आमच्या प्रकार आमच्या पद्धतीने आम्ही प्रयत्न करू त्याचप्रमाणे आज कोर्ट प्रिमायसेसमध्ये आज एटीएम आपल्या इथे नाही आहे त्या एमची आम्ही व्यवस्था करू असं मी या प्रसंगी ग्वाही देतो त्याचप्रमाणे नवीन ज्युनियर्स वकील आमच्या प्रिमायसेसमध्ये येतात प्रॅक्टिसच्या दृष्टिकोनातून आणि त्यांचा पाच ते सात वर्षाचा जो कालखंड असतो हा फारच आर्थिक दृष्टीने अडचणीचा असतो या प्रसंगी आम्हाला वकिलांना आर्थिक मदतीची आवश्यकता असते किंवा कर्जाची आवश्यकता असते या दृष्टिकोनातून वकिलांची स्वतःची पतसंस्था असावी स्वतःची बँक असावी या अनुषंगाने आम्ही ती बँक पतसंस्था स्थापन करण्याचा प्रयत्न करू पुढील कार्यकाळामध्ये आज ई लायब्ररीची अत्यंत आवश्यकता आहे ही लायब्रीच्या ई लायब्रीचे डोनर्स आपल्याला मिळाले डोनर आपल्याला मिळाले आहे का, का, त्या ही लायब्रीचं उद्घाटन येणाऱ्या कार्यकारी कार्यकाळ कार्यकालामध्ये आपण आम्ही करू त्याचप्रमाणे इथे कोर्ट प्रिमायसेसमध्ये मागच्या कार्यकारिणीने खासदार मॅडम यांच्या मान्य खासदार मॅडम यांच्या फंडातून जे रोड्सचं काम शांशन करून घेतलेलं आहे त्यासाठी हायकोर्टाकडून परमिशनची आवश्यकता आहे त्या परमिशनसाठी आम्ही परमिशनसाठी आम्ही त्याचा प्रयत्न करू पुढे जे काही हे जे कार्यका जसे आमच्या कोर्ट कोट महापुरुषांच्या जयंत्या पुण्यतिथ्या आम्ही नेहमीच साजरे करत असतो त्याप्रमाणे प्रकर्षाने म्हणजे चौदा एप्रिल डॉक्टर बाबा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम आम्ही मोठ्या उत्साहात पार पाडतो त्याचप्रमाणे शिवजयंती दिवाळी ईद ए मिलत म्हणजे ईद हे सर्व कार्यक्रम आम्ही या प्रीमॅसेसमध्ये पुढे घेऊ त्याचप्रमाणे दरवर्षी आम्ही स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आम्ही घेत असतो यावर्षी मोठ्या उत्साहामध्ये तो कार्यक्रम झाला आम्ही त्याच उत्साहाने त्यापेक्षा उठे जास्त पद्धतीने जास्त उत्साहाने तो कार्यक्रम आम्ही स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम करू धन्यवाद निवडणूक प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी सर्वांच्या लाभलेल्या अमूल्य सहकार्याबद्दल ॲडव्होकेट उज्ज्वल सोनोने यांनी यावेळी कृतज्ञता व्यक्त केली शनिवारी तीस तारीख तीस तारखेला वकील संघाची निवडणूक पार पडली रात्री उशिरापर्यंत मतमोजणी चालली त्या मतमोजणीमध्ये अकराशे सहा मतांपैकी पाचशे अठ्ठावन्न मतं घेऊन विश्वास काळे हे पंच्याण्णव मतांनी विजयी झाले तसेच अत्यंत चोरशीच्या लढाईत सचिवपदासाठी चंद्रसेन गुंद गुडसुंदरे यांनी रमेश माळींचा दोन मतांनी पराभव केला तसेच आमचे सात उमेदवार कार्यकारिणी सदस्य म्हणून निवडून आले त्यामध्ये सोनाली महात्मे शाहू चिखले सारिका भोंगाळे विक्रम सरवटकर सूरज जामठे गजानन गायकवाड व निर्मळ मांगल्य निर्मळ हे कार्यकारिणी सदस्य निवडून आले या निवडणुकीच्या मतमोजणीदरम्यान रात्री उशिरापर्यंत चाललेली मतमोजणी करत असताना पाच सहा वेळा लाईन गेली लाईन गेली सुद्धा मी व माझ्या चमुनी खूप मेहनतीने ही मतमोजणी पार पाडली त्या मतमोजणीदरम्यान थोडेसे सुद्धा झाले परंतु लगेचच ते वाद निवडण्यात आले या सर्व प्रक्रियेमध्ये माझी चमू ॲडवोकेट अतुल काकडे ॲडवोकेट बी एस ताजी सुधीर तायडे मुकेश देशमुख आणखी पंकज तावरे अजून भूषण कोकाटे यांनी मला को यांनी मला भुशन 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 सहकार्य केले तसेच विलास गावंडे दिगंबर पाटील पंकज थोराज शीतल ढोले रजनी पचेल शुभांगी मेश्राम पायल गाडे आणि निलेश मारोळकर या सर्वांनी खूप सहकार्य केले त्यांच्या सहकार्यामुळेच ही निवडणूक इतक्या शांतपणे पार पडू शकली म्हणून मी त्या सर्वांचा आभारी आहे तसेच सर्व मतदारांनी अत्यंत शांतीपूर्वक मतदान केले मतमोजणीदरम्यान कोणीही गोंधळ केला नाही म्हणून मी सर्व मतदारांचेसुद्धा आभार मानतो तसेच आमच्या बारची बारचा जो स्टाफ आहे त्या सर्वांनीसुद्धा आम्हाला मदत केली त्यांचे पण आभार मानतो या व्यतिरिक्त ज्यांनी आम्हाला प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे सहकार्य केले त्या सर्वांचा मी व माझ्या चमूतर्फे मी सर्वांचा आभारी आहे तर आपल्या विजयासाठी ज्यांचे प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे योगदान लाभलेत त्यांचा मी सदैव ऋणी राहील आगामी काळात अमरावती जिल्हा वकील संघाची गौरवशाली परंपरा कायम राखीत करण्यात येणाऱ्या संदर्भात ॲडव्होकेट विश्वास काळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले